नमस्कार, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती पुढे गेली, शिक्षक पात्रता परीक्षा होईल का आचारसंहिता असल्यामुळे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच कालचे व्हिडिओ पाहिले, रात्री बऱ्याच लोकांनी बरेच भाष्य केले की शिक्षक पात्रता परीक्षा पुढे जाईल, अमकं होईल, अजिबात जात नाही. मित्रांनो, आचारसंहितेमध्ये नक्कीच काय होतं, नक्कीच म्हणजे अनेक लोक एकत्र येता येत नाही, त्यानंतर आंदोलन करता येत नाही, त्यानंतर कुठलेही नियुक्तीपत्र भेटत नाहीत किंवा कोणतीही नोकरीवर रुजू होऊ शकत नाही. ह्या सर्व गोष्टी पाहता मित्रांनो, आचारसंहितेच्या काळामध्ये परीक्षा होऊ शकणार नाही असं होऊ शकत नाही. म्हणून शिक्षक पात्रता परीक्षा 100% 23 नोव्हेंबरलाच होणार, नका काळजी करू. ओके, शिक्षक पात्रता परीक्षा 23 नोव्हेंबरलाच होणार. आता पोर्टल कधी चालू होणार याबद्दल मी सविस्तर बोलतो. मित्रांनो, एक महत्वाची बातमी म्हणजे आता सध्या जर विचार केला, नगरपंचायत व नगरपालिकेच्या निवडणुका या डिक्लेअर झालेल्या आहेत. 2 डिसेंबरला या दिवशी आपलं मतदान आहे नगरपालिका आणि नगरपंचायतचं. त्याच्यानंतर 3 डिसेंबरला त्याचा निकाल आहे. 3 डिसेंबर नंतर पंचायत समिती, ग्रामपंचायत व जिल्हा परिषद यांच्या निवडणुकीचं शेड्यूल लागणार आहे. आणि निवडणूक आयोगाने सरळ सांगून टाकले की मित्रांनो, 31 जानेवारी पर्यंत सर्व निवडणुका आटपून घ्यायला सांगितलेल्या आहेत, घेणार आहेत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, सरावासाठी जर क्वेश्चन पेपर तुम्हाला हवे असतील तर माझा हा संपर्क क्रमांक आहे. आपल्या क्वेश्चन पेपर या विश्लेषणासहित आहेत. मी काय सांगतोय, क्वेश्चन पेपर या टीईटीच्या क्वेश्चन पेपर विश्लेषणासहित आहेत. तुम्हाला हवे असतील तर मला या संपर्क क्रमांकावर टेस्ट पेपर असं व्हॉट्सअप करायचंय. नक्कीच तुम्ही पेपर मधून अभ्यास करू शकता विश्लेषणासहित. 31 जानेवारी नंतरच आपले पोर्टल प्रक्रिया चालू होईल. म्हणजे जवळपास 2023च्या भरतीप्रमाणेच फेब्रुवारी महिन्यामध्ये पोर्टल चालू होईल, नोंदणी करता येईल, शिक्षक भरतीची प्रक्रिया त्याच्या पुढे चालू होईल. म्हणून आपल्याकडे नोव्हेंबर, डिसेंबर व जानेवारी हा जो काही कालावधी आहे तो शांत राहण्याचा आहे आचारसंहिता असल्या कारणाने. त्यांनी जर आता जाहिरात काढली असती, पोर्टल चालू करायला काहीच अडचण नव्हती, स्वप्रमाणपत्र भरायला काही अडचण नव्हती, पण जाहिरातीमध्ये जागा डिक्लेअर करता येत नाही आचारसंहितेच्या कारणानुसार, किंवा नियुक्तीपत्र देता येत नाही, किंवा एखादी गोष्ट रुजू होण्यासाठी आदेश काढता येत नाही. हे जे काही नियम आहेत कशाचे, निवडणूक आयोगाचे, आचारसंहितेचे, ते नियम पाळावेच लागतात. त्या कारणास्तव अजून 3 महिने आपली शिक्षक भरती पुढे ढकलली गेली किंवा ऑटोमॅटिकली दिलेली आहे. संयम ठेवा, नक्कीच तुम्हाला तुमच्या मार्कानुसार, तुमच्या कर्मानुसार तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. बाकी जर तुमची काही अडचण असेल मला कमेंटमध्ये कळवा, त्याप्रमाणे आपल्याला व्हिडिओ मिळून जातील. जय महाराष्ट्र, धन्यवाद मित्रांनो.